नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण चमचमीत अशी दोडक्याची भाजी बघणार आहोत. न खाणारे सुद्धा खातील, दोनशे टक्के गॅरंटी आहे. चला तर मग बघूयात. सुरुवातीला आपण वाटण करून घेऊयात भाजीसाठी. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आठ ते नऊ आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या टाकू शकता. त्यानंतरनी थोडंसं मीठ टाकायचं आणि खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरती तुम्ही हे कुटून घेऊ शकता, वाटून घेऊ शकता. त्यानंतरनी दीडशे ग्राम मी दोडका घेतलेला आहे, त्यावरचंच आपल्याला साल काढायचं आहे. जास्तही साल काढायचं नाही, थोडंफार साल आपल्याला ठेवायचं आहे. अगदीच सगळं साल आपल्याला काढून टाकायचं नाही. अशा प्रकारे मी सगळे दोडके सोलून घेतलेले आहेत, वरचे साल काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत उभे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फोडी करून घेऊ शकता. नंतरने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता आपण भाजी करायला घेऊयात. एका कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. रोजची वापरायची जी असती त्या पळीने मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत. चांगली खमंग फोडणी झाली त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे वाटून घेतलेला. लसणाचा आणि मिरचीचा सगळा कच्चेपणा नाव जाऊस तर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे लसूण आणि मिरची. लसूण आणि मिरची छान भाजून घेतलेला आहे मी तेलामध्ये. आता थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी हिंग टाकायचं आहे आपल्याला. हिंगामुळं भाजीला चव छान येते. एकदा परतून घ्यायचे मसाले, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि दोडके टाकायचे आहेत आपल्याला. दोडके टाकल्यानंतर सगळ्या मसाल्यामध्ये दोडके छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे.
छान असं परतून घेतले मी दोडके मसाल्यामध्ये. आता आपण झाकून ठेवून याला शिजवून घेणार आहोत. पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर बघू शकता वाफेचं पाणी झालेलं आहे आणि त्या वाफेच्या पाण्यामध्येच आपली भाजी छान शिजते. पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला, वाफेवरतीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे भाजी. दोन दोन मिनिटाला आपल्याला भाजी चेक करायची आहे, मध्ये मध्ये आपल्याला भाजी हलवत राहायची आहे. छान अशी भाजी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे शिजवताना भाजी. त्यानंतर भाजी आपली नव्वद टक्के शिजलेली आहे. मोठे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे मी जाडसर असा. त्यानंतर छान असं एकदा परतून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीरसुद्धा छान भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. मस्त चमचमीत अशी आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही त्यांनाही अशा पद्धतीने केलेली दोडक्याची भाजी दोनशे टक्के आवडणार ही गॅरंटी आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की करा. आणि व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि ही अशी दोडक्याची भाजी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.